Ladki Bahin योजनेमुळे महाराष्ट्र, कर्नाटकच नाही तर ज्यांनी पहिल्यांदा ladki bahin yojana राबवून पुन्हा सत्ता मिळवली ते राज्यसुद्धा कर्जाच्या खाईत लोटलंय. मध्य प्रदेश सरकारनं शेतकऱ्यांना किमान आधारभूत किंमत देण्यास नकार दिलाय. तसंच केंद्राला पत्र लिहून आम्ही कर्जबाजारी झालो आहोत, तुम्हीच शेतकऱ्यांकडून धान्य खरेदी करावं अशी गळ घातली आहे. मध्य प्रदेश सरकार सध्या मोठ्या आर्थिक संकटातून जात आहे. कर्जाच्या ओझ्याखाली दबलेल्या राज्य सरकारनं आता शेतकऱ्यांकडून होणाऱ्या किमान आधारभूत किमतीवरची धान्य आणि गहू खरेदीची जबाबदारी ही केंद्रावर सोपवण्याचा प्रस्ताव ठेवलाय. मुख्यमंत्री मोहन यादव यांनी थेट केंद्रीय मंत्र्यांना पत्र लिहून राज्यासाठी असलेल्या विकेंद्रीकृत खरेदी योजनेतून सूट देण्याची मागणी केली आहे. राज्याच्या नागरिक पुरवठा महामंडळावर तब्बल सत्याहत्तर हजार कोटींहून अधिक कर्ज आहे. गेल्या काही वर्षात धान्य आणि गव्हाची खरेदी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. खरेदी केलेल्या धान्याचा साठा हा निकाली काढण्यास मोठ्या प्रमाणात वेळ लागतोय. या विकेंद्रीकृत योजनेच्या अंमलबजावणीत येणाऱ्या खर्चाचं वेळेवर पेमेंट न झाल्यानं राज्य सरकारला मोठं आर्थिक नुकसान हे सहन करावं लागतंय. खरेदीसाठी बँकांकडून घेतलेल्या सुमारे बहात्तर हजार एकशे सत्याहत्तर कोटी रुपयांच्या कर्जाची परतफेड करणं हे अत्यंत कठीण झालंय, असं मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री मोहन यादव यांनी पत्रात म्हटलंय. केंद्र सरकारला राज्याला ही केंद्रीकृत खरेदी योजना चालवण्याची परवानगी देण्याची विनंती केली आहे. केंद्र सरकारनं हे मान्य केल्यास भारतीय खाद्य निगम आता थेट शेतकऱ्यांकडून खरेदी करणार आहे. तर राज्य सरकारनं हा बदल केला तरी शेतकऱ्यांचं कोणतंही नुकसान होणार नाही, असा दावा अन्न आणि नागरिक पुरवठा मंत्री गोविंद सिंग राजपूत यांनी केलाय. ते म्हणाले की आमचं सरकार शेतकरी हितैषी आहे. शेतकऱ्यांच्या मालाचा प्रत्येक दाणा एम एस पीवर खरेदी करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. तर राज्याच्या या निर्णयावर विरोधी पक्षनेते उमंग सिंघार यांनी टीका केली आहे. हा शेतकऱ्यांसोबत केलेला विश्वासघात आहे. आर्थिक गैरव्यवस्थापनामुळे राज्य सरकार हे दिवाळखोरीच्या मार्गावर आहे आणि आता केंद्रावर जबाबदारी ढकलतंय, असा आरोप त्यांनी केला. खरं तर ladki bahin yojana ही दोन हजार तेवीस मध्ये सुरू झाली. राज्यातील पात्र महिलांना मासिक आर्थिक सहाय्य दिलं जातं. यावर्षी महिलांसाठी एकूण सत्तावीस हजार एकशे सत्तेचाळीस कोटींचा बजेट आहे. यापैकी अठरा हजार सहाशे नव्याण्णव कोटी हे लाडकी बहीण योजनेसाठी राखीव आहेत. राज्यातील सुमारे एक पूर्णांक सत्तावीस कोटी महिलांना महिन्याला एक हजार दोनशे पन्नास रुपये दिले जातात. ते लवकरच पंधराशे रुपयांवर नेण्याची सुद्धा शक्यता आहे. मध्य प्रदेश निवडणुकीपूर्वी जिंकण्याचा हा यशस्वी फॉर्म्युला भाजपचे सध्याचे केंद्रीय मंत्री तत्कालीन मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी वापरला होता. तो नंतर कर्नाटक आणि महाराष्ट्रात सुद्धा वापरण्यात आला आणि याचा परिणाम आता असा झालाय की मोठा निधी हा तिकडे जात असल्यानं इतर योजनांना कात्री लावावी लागतेय आणि त्यामुळंच मतांसाठी केलेल्या या योजनांचा मतदारांवरच होणारा परिणाम पाहता सरकार योजनांसाठी हात आखडता घेऊन सर्व समाज घटकांना न्याय कधी देणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. Bureau report, Lokmat dot com.